नमस्कार मंडळी, आज आपण तिळगुळाचे लाडू कसे करायचे याची रेसिपी पाहणार आहोत. हे लाडू करायला तर सोपे आहे, परंतु पाकाचं प्रमाण जर परफेक्ट झालं तर लाडूही छान होतात. जर पाक पुढे गेला तर लाडू अतिशय टणक होतात. तर पाक परफेक्ट कसा करायचा हे मी या तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर तीळ आणि गुळाचं प्रमाणही योग्य पद्धतीने सांगणार आहे. तर इथे मी अडीचशे ग्राम इथे तीळ घेतलेले आहे. तीळ घेताना आपण गावरान तीळ घेतलं तर चांगलं, कारण पॉलिशच्या तिळांपेक्षा गावरान तिळाची टेस्ट खूप छान लागते. तर हे पाच ते सहा मिनटं लो टू मीडियम हीटवरती आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना अतिशय मोठा गॅस करायचा नाही आहे, त्यामुळे काय होणार, वरतूनच फक्त तीळ भाजले जाणार व आतून ते थोडेसे कच्चेच राहणार. तर तुम्ही हे पाच ते सात मिनटं छान भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला मी आवाजही दाखवते. जेव्हा तीळ भाजले जातात तेव्हा असा तडतड आवाज येतो. तर आपले तीळ भाजून झालेले आहे बघा. हे एका डिशमध्ये मी काढून घेते, थोडेसे थंड होऊ द्या. मध्ये आपण थोडं तूप घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपण अडीचशे ग्राम इतका गूळ घालायचा आहे. इथे तीळ आणि गुळाचं प्रमाण हे सम ठेवायचं आहे, सारखं ठेवायचं आहे, त्यामुळे आपले लाडू हे परफेक्ट वळले जातात. तर इथे मी गूळ विरघळून घेत आहे. बघा, असे बुडबुडे यायला लागले की आपण ही प्रोसेस थांबवायची आहे. हवं तर इथे मी तुम्हाला वाटीमध्ये सुद्धा चेक करून दाखवते. इथे पाक हा जास्त होऊ द्यायचा नाही आहे. जर जास्त पाक झाला तर, म्हणजे जास्त पुढे गेला तर आपले लाडू अतिशय कठीण होतात. तर इथपर्यंतच आपल्याला हे नरम गोळी होईपर्यंतच फक्त आपल्याला पाक करायचा आहे. बघा अशा पद्धतीने. तर आता आपला पाक झालेला आहे. इथे मी गॅसही बंद केला आहे. यामध्ये आपले हे भाजलेले अडीचशे ग्राम इतके तीळ घालून घ्यायचे आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तीळ थोडंसं तुम्ही मिक्सरला फिरवूनसुद्धा घालू शकतात किंवा यामध्ये काही तीळ व काही शेंगदाणेसुद्धा तुम्ही घालू शकतात. आता इथे मी कढई गॅसवरून खाली उतरवलेली आहे व चमच्याच्या मदतीने असे छोटे छोटे गोळे आपण काढून घ्यायचे आहे. डायरेक्टली कढईमधून जेव्हा आपण करतो लाडू तेव्हा हाताला बरेचसे चटके बसतात, म्हणून थोडंसं इथे मी काय करणार आहे, हाताला पाणी लावून घेणार आहे. डिशमध्ये जे मी छोटे छोटे गोळे काढले होते ते एक एक हातावर घेऊन आपण त्याचा लाडू वळायचा आहे. आधी फक्त थोडासा शेप देऊन घ्यायचा आहे लाडूसारखा, नंतर आपण परत याला फिनिशिंग करणार आहोत. तर परत हाताला इथे मी थोडंसं पाणी लावून घेतलं आहे आणि पुढचेही लाडू वळून घेतले आहे. बघा अशा पद्धतीने. आता एक एक लाडू हातामध्ये घेऊन मी परत त्याला व्यवस्थित शेप देत आहे. छान अशी शाईन आलेली आहे तूप घातल्यामुळे. बघा परफेक्ट गोल असे लाडू आपले तयार झाले आहे. याच पद्धतीने सगळ्या लाडूंना व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. आपले तिळगुळाचे अतिशय सोपे लाडू तयार आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवरती तिळगुळाची पोळी व तिळगुळाची चिक्की याचीही रेसिपी अपलोड केलेली आहे. तर चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा, सगळ्या रेसिपीज बघा व आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.